नमस्कार मित्रांनो. सुभाष त्याच्या 80 वर्षांच्या आईमुळे खूप त्रासलेला होता. एके दिवशी त्याने आईला त्याच्या गावाहून अनोळखी शहरात जाणाऱ्या बसमध्ये बसवले आणि ड्रायव्हरला असे सांगितले की वाटेत हिला एका निर्जन ठिकाणी सोडून द्या. माझे नाव हरीश आहे. रात्रीची वेळ होती आणि मी बसने प्रवास करत होतो. प्रवास लांबचा होता आणि बस एका शहरात जात होती. बसमध्ये सर्व प्रकारचे लोक होते, पण एका कुटुंबाने माझे लक्ष वेधून घेतले. पण या लोकांमध्ये एक महिला अशी होती जी कलेपेक्षा जास्त वेदनादायक वाटत होती. ती पूर्णपणे एकटी होती. तिच्या चेहऱ्यावर भीती आणि थकवा स्पष्ट दिसत होता. तिचे केस विस्कटलेले होते आणि तिचे हात थरथरत होते. एक तरुण मुलगा, कदाचित त्या म्हातारीचा मुलगा, जो तिच्या शेजारी उभा होता, तो ड्रायव्हरकडे गेला आणि त्या ड्रायव्हरला त्याने काही पैसे दिले आणि हळूवारपणे म्हणाला, ही एक म्हातारी बाई आहे, ती आजारी आहे आणि तिला काहीही माहिती नाही. हिला वाटेत कुठेही अनोळखी ठिकाणी सोडून द्या. हे मला थोडे विचित्र वाटले, कारण त्याने दिलेली रक्कम नेहमीच्या भाड्यापेक्षा जास्त वाटत होती आणि त्याने तिकीट काढले नाही किंवा कुठे उतरायचे आहे हे सांगितले नाही. तो फक्त पैसे देऊन शांतपणे बसमधून खाली उतरला. मी त्यावेळी विचार केला की ड्रायव्हरकडे तिकिटे कधीपासून मिळू लागली. तिकिटे तर तिकीट काउंटरवर उपलब्ध होतात. मग हा नेमका काय प्रकार आहे आणि कशाबद्दल आहे? आणि सर्वात विचित्र गोष्ट म्हणजे तो असे म्हणाला की हिला कुठेही सोडा. लोक सहसा एका विशिष्ट शहराचे नाव घेतात, पण मला कुठेही सोडा याचा अर्थ समजत नव्हता. मला माझ्या मनात थोडीशी अस्वस्थता जाणवली, पण नंतर स्वतःला खात्री पटली की कदाचित त्याची काहीतरी अडचण असेल. त्या वृद्ध महिलेची सीट ही माझ्या शेजारी होती. जेव्हा मी तिच्याकडे पाहिले तेव्हा मला जाणवले की ती खरोखरच आजारी आहे. तिचे हात थरथरत होते, तिचा चेहरा फिकट पडला होता आणि तिचा श्वास जड होत होता. ती कधीकधी खिडकीतून बाहेर पाहत असे, कधीकधी डोळे बंद करत असे. जणू काही जुन्या आठवणी तिला त्रास देत होत्या. तिच्यासोबत कोणताही नाश्ता, पाणी किंवा जेवण काही नव्हते. मला वाटले की इतका लांबचा प्रवास आहे म्हणून किमान तिच्या मुलाने काही अन्न आणि पाणी दिले पाहिजे होते. बस हळूहळू चालत होती. बाहेर रात्र अंधारी होती आणि रस्ता सुनसान होता. मी विचार करत होतो की ही बाई अशी किती वेळ गप्प राहणार. ती कोणाशीही बोलत नव्हती. तिने फक्त खोल विचारात हरवून गेली होती. मी तिला विचारले, मावशी, तुम्ही पाणी पिणार का? तिने माझ्याकडे पाहिले तेव्हा तिच्या डोळ्यात वर्षानुवर्ष असलेले दुःख दिसले. ती हळूवारपणे म्हणाली, माझा मुलगा कुठे गेला? मी म्हणालो, तो आत्ताच खाली उतरला आहे.
काळजी करू नकोस. त्याने तुम्हाला पुढे कुठेतरी सोडायला सांगितले आहे. ती म्हणाली, त्याने मला कुठेतरी सोडायला सांगितले आहे. मी मान हलवली आणि ती गप्प बसली आणि खिडकीकडे पाहत राहिली. मला काहीतरी गडबड आहे असे वाटले. एखादा मुलगा त्याच्या आजारी आईला असे एकटे सोडून कसे जाऊ शकतो? आणि मग कुठेही सोडायला सांगून निघून कसा जाऊ शकतो? हे काही मला पटत नव्हते. मी स्वतःला खात्री पटवून दिली की कदाचित तो काही अडचणींमुळे गेला असेल किंवा रस्त्याच्या पुढे कोणाला तरी भेटायला गेला असेल. म्हातारी बाई तिच्या सीटवर शांतपणे बसली होती. मी विचारले, मावशी, तुला काही हवे आहे का? ती हळूच म्हणाली, माझा मुलगा का आला नाही? मी उत्तर दिले, मावशी, तो बसमधून आधी उतरला होता. कदाचित काही कामासाठी गेला असेल. ती म्हणाली, मी काही चूक केली का? मी आश्चर्याने तिच्याकडे पाहिले, पण ती पुन्हा गप्प बसली. जणू काही स्वतःशीच बोलत होती. मला वाटले की तिच्यासोबत काहीतरी भयंकर घडले आहे. पण मी गप्प राहिलो. मी माझ्या ठिकाणी पोहोचेल तेव्हा ती कुठे उतरते ते पाहायचे मी ठरवले. बस अंधाऱ्या रस्त्यावरून पुढे जात राहिली आणि सर्व प्रवासी शांततेत हरवले होते. पण मला झोप येत नव्हती. असे वाटत होते जणू काहीतरी वाईट घडणार आहे. या प्रवासात काही गुपित लपलेले आहे. मग तेवढ्यात मला माझ्या पत्नीचा मेसेज आला. जेव्हा जेव्हा मला तिचा मेसेज मिळायचा तेव्हा माझा चेहरा चिंताग्रस्त व्हायचा, कारण मला माहीत होते की ती माझ्याशी एखाद्या गोष्टीवरून भांडण करेल. प्रत्येक गोष्टीबद्दल तिला टोमणे मारण्याची, हट्टीपणा करण्याची आणि छोट्या छोट्या गोष्टींवरून मोठे भांडण करण्याची सवय झाली होती. त्या दिवसात मी तिच्यावर खूप रागावलो होतो, कारण माझी आई देवाघरी गेली होती आणि माझी पत्नी तिच्या अंत्यसंस्कारालाही आली नव्हती. मी या गोष्टीबद्दल तिला कधीच माफ करू शकत नाही, कारण माझ्या आईने तिच्यावर तिच्या मुलीपेक्षा जास्त प्रेम केले होते. पण जेव्हा माझ्या आईला तिच्या आधाराची सर्वात जास्त गरज होती तेव्हा ती आली नाही. गावात माझ्या आईचे अंत्यसंस्कार केल्यानंतर मी माझ्या घरी परतत होतो. मी बसमध्ये शांतपणे माझ्याच विचारांमध्ये हरवलेलो होतो. शहरात माझ्या पत्नीचे आईवडील राहत होते. आमचे लग्न झाल्यापासून ती आई वडिलांच्या शहरात जाण्याचा आग्रह करत होती. ती सतत म्हणायची की गावातील जीवन खूप कठीण आहे. ती वारंवार मला शहरात जाण्यासाठी दबाव आणत होती. शेवटी तिच्या आग्रहावरून मला मुंबईमध्ये नोकरी मिळाली. घर घेतले आणि तिला तिथे आणले.
सुरुवातीला सर्व काही ठीक होते, पण काही महिन्यांनंतर तिचा दृष्टिकोन बदलू लागला. तिच्या आईचा आणि भावांचा तिच्यावर प्रभाव पडू लागला. ते सर्व माझ्या विरुद्ध होत गेले आणि आमच्या घरातील शांतता नष्ट झाली. मी अनेकदा गप्प राहिलो, पण ती नेहमीच काही ना काही भांडणाचे निमित्त शोधत असे. आणि जेव्हा माझ्या आईच्या मृत्यूची अचानक बातमी आली, तेव्हा मी पूर्णपणे तुटून पडलो. मी तिला माझ्यासोबत येण्यास सांगितले. तिला माझा आधार हवा आहे असे सांगितले, पण तिने स्पष्टपणे नकार दिला. हे ऐकून ती म्हणाली, मी असे अचानक इतक्या लांब प्रवासाला कशी जाऊ शकते? तुम्ही जा, मी आता तुमच्या सोबत येऊ शकत नाही. तिचे शब्द माझ्या हृदयाला बाणासारखे टोचले. मी त्यावेळी काहीच बोललो नाही, पण मी तिच्याशी कमी बोलायचे ठरवले. बस चालू होती आणि मी जुन्या विचारांमध्ये हरवलो होतो. तेव्हा अचानक तिचा मेसेज आला, तुम्ही कुठपर्यंत पोहोचला आहात? किती वेळ लागेल तुम्हाला? मला फोन बंद करायचा होता, पण मी तिला सांगितले की मी रस्त्यातच आहे. मी तिला स्पष्टपणे म्हणालो की मला आता तुझ्याशी बोलायचे नाही आहे. तू माझ्या आईसोबत जे काही केलेस ते मी कधीही विसरणार नाही. ती म्हणाली की तुम्ही असे बोलत आहात की जशी तुमची आई माझ्यामुळेच गेली आहे. सगळ्यांना एक ना एक दिवस देवाघरी जावेच लागते. तिच्या तोंडून हे शब्द ऐकून माझा राग अनावर झाला. त्यावेळी मी तिला मेसेज करणार होतो की कदाचित तुझे आई वडील गेले असते तर कदाचित मला शांतता मिळाली असती. पण मी ही गोष्ट मनात दाबून ठेवली. तरीही ती शांत झाली नाही. हळूहळू आमचे फोनवरचे भांडण किमान 2 तास चालले. माझा मूड आता खूप खराब झाला होता. तिचे शब्द माझ्या कानात घुमत होते. थोड्या वेळाने बस पुन्हा एके ठिकाणी थांबली. रस्त्याच्या कडेला एक छोटेसे दुकान होते. ड्रायव्हर म्हणाला, ज्यांना काही खाण्यापिण्याचे सामान घ्यायचे असेल त्यांनी इथेच घ्या, कारण पुढे खूप सुनसान रस्ता आहे आणि पुढचा स्टॉप 4 तासांनंतर येईल. मी विचार केला की या बाईकडे तर खाण्यापिण्यासाठी काही सामान नाही आहे. मीच हिच्यासाठी काहीतरी खायला आणतो. मी खाली उतरलो आणि त्या मावशीसाठी एक पाण्याची बाटली, एक बिस्किट पॅकेट आणि एक सँडविच खरेदी केले. मी म्हणालो, मावशी, मी तुमच्यासाठी काही खायला आणले आहे. तुम्ही नंतर खाऊन घ्या, तुम्हाला बरे वाटेल. जेव्हा मी खाण्याची बॅग तिच्यासमोर ठेवली तेव्हा तिने माझ्याकडे पाहिले. ती हळूवारपणे म्हणाली, धन्यवाद बेटा, आणि मग गप्प बसली. मी माझ्या सीटवर परत बसलो आणि एक विचित्र आरामाची भावना जाणवली की मी किमान माझ्या आईसारखी कोणाच्या तरी आईची काळजी घेतली आहे. बस पुन्हा चालू लागली.
बाहेर काळोखी रात्र होती, रस्ते निर्जन होते. रस्ता पूर्ण सुनसान होता आणि बस ड्रायव्हरने स्पष्टपणे सांगितले होते की तिथे कोणालाही सोडले जाणार नाही आणि नाश्ता किंवा बाथरूमची सुविधा देखील नसेल. आणि अचानक बस ड्रायव्हरने बस मध्यभागी थांबवली आणि ओरडला, मावशी खाली उतरा, तुमचा स्टॉप आला आहे. मी बसच्या एका कोपऱ्यात बसलो होतो आणि इतक्या निर्जन, सुनसान आणि अंधारलेल्या रात्री एका वृद्ध महिलेला उतरवले जाईल या विचाराने गोंधळून गेलो होतो. मी स्वतःशीच बोलत असताना माझ्या मागून एक माणूस ओरडला, तुम्ही या वृद्ध महिलेला इथे कसे उतरवत आहात? बाहेर फक्त मोकळा सुनसान रस्ता आणि अंधार आहे, काहीही दिसत नाही. बसमधील सर्व प्रवासी गोंधळले होते. त्यांना आश्चर्य वाटले की रात्रीच्या वेळी एका वृद्ध महिलेला एकटी कशी उतरवता येईल. ड्रायव्हर रागाने म्हणाला, मला जे सांगितले होते तेच मी करत आहे. सर्वजण ओरडू लागले आणि मीही आग्रह धरला की हे पूर्णपणे चुकीचे आहे. मी त्याला पुन्हा सांगितले की अशा निर्जन ठिकाणी एका म्हातारी बाईला खाली उतरवणे खूप धोकादायक असेल. जर तिला काही झाले तर त्यासाठी आपणच सर्व प्रवासी जबाबदार असू. बसमध्ये शांतता पसरली. मग एक माणूस म्हणाला, तिच्या मुलाचा नंबर मागा, जेणेकरून आपण जबाबदारी निश्चित करू शकू. पण वृद्ध आई घाबरलेल्या आवाजात म्हणाली, मला माहीत नाही माझ्या मुलाचा नंबर काय आहे. हे ऐकून मला आणखी धक्का बसला की मुलाने त्याच्या आईलाही सांगितले नव्हते की त्याने आवश्यक माहिती कुठे ठेवली आहे. बसमध्ये पुन्हा गोंधळ उडाला. काही जण म्हणत होते की हे खूप चुकीचे आणि अमानवीय आहे, तर काही जण विचारत होते की इतक्या मध्यरात्री कोणी एका वृद्ध महिलेला कसे सोडू शकते. ड्रायव्हर रागाने म्हणाला, तिच्या मुलाने मला पैसे दिले आणि सांगितले की या म्हातारीला कुठेतरी वाटेत सोडून द्या. हे ऐकून सर्वजण स्तब्ध झाले आणि म्हणाले, हे किती भयानक आहे. मी म्हणालो की मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी त्या माणसाला, ड्रायव्हरला पैसे देताना पाहिले. बस ड्रायव्हर म्हणाला, तिच्या मुलाने मला जे करायला सांगितले ते मी करत आहे. मी आणखी काय करू शकतो? सर्वांनी सांगितले की हे पूर्णपणे अमानवीय आहे. पण बस ड्रायव्हर ठाम राहिला. शेवटी तो म्हणाला की तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही तुमच्या सोबत घेऊन जा. पण असे कोणी एखाद्याला कोण सोबत घेऊन जाते? मग वृद्ध आईने म्हटले, मला इथे सोडू नका, तर एखाद्या मंदिराच्या ठिकाणी सोडा, जेणेकरून जर तिच्या मुलाला नंतर पश्चात्ताप झाला आणि विचारले तर तुम्ही सांगू शकता की आम्ही तिला मंदिराच्या ठिकाणी सोडले आहे आणि तो मला सहज शोधू शकेल. सर्वांनी यावर सहमती दर्शवली आणि बस पुन्हा सुरू झाली. वृद्ध आई तिथे आरामात आणि सुरक्षितपणे बसली.
हे सर्व पाहून माझे मन शांत झाले, कारण आपल्या समाजात लोक एकमेकांचा विचार करतात, बोलतात आणि शक्य तितकी मदत करतात. हे ऐकून मला वाटले की मानवता अजूनही अस्तित्वात आहे. मी त्या बाईकडे पाहिले. ती आता शांत बसली होती, पण तिच्या डोळ्यात एक समाधानाची भावना होती. जणू काही तिला कोणीही सोडून जाणार नाही आणि कोणीतरी तिच्या हक्कांसाठी नक्कीच बोलेल असा तिला विश्वास होता. बस पुन्हा चालू लागली. बसमधील लोकांनी वृद्ध आईसाठी काहींनी पाणी दिले, काहींनी जेवण, तर काहींनी बाहेरून काहीतरी विकत घेऊन खायला दिले. तेवढ्यात वृद्ध आई जवळ एक स्त्री आली. तिने विचारले, तुमच्या मुलाने असे का केले? वृद्ध आई म्हणाली, माझी सून मला जेवण देत नव्हती किंवा माझे कोणतेही काम करत नव्हती. मी आजारी पडल्यावर ती म्हणायची, स्वतःची काळजी स्वतः घ्या, मी तुमचे काम करू शकत नाही. तुमचे इथे राहणे म्हणजे आमच्यासाठी त्रासदायक आहे. ती माझ्या मुलाला सांगू लागली की तुमच्या आईमुळे घरात शांतता नाही. मग एके दिवशी त्यांनी मला घराबाहेर काढण्याचा निर्णय घेतला. त्याच दिवशी माझे नशीब बदलले आणि मी अशा टप्प्यावर पोहोचले. वृद्ध आईचे शब्द ऐकून बसमधील प्रत्येकाच्या मनात तिच्याबद्दल सहानुभूती निर्माण झाली आणि प्रत्येकाने तिला शक्य तितक्या मार्गाने मदत करण्याचा निर्णय घेतला. प्रवास जसजसा पुढे जात राहिला तसतशी रात्र अंधारात वाढत गेली. शहर जवळ येताच शेवटी वृद्ध आईला डोंगरावरील मंदिराबाहेर उतरवण्याचा निर्णय घेण्यात आला. हा निर्णय बसमध्ये एकत्रितपणे घेण्यात आला. सर्वांना खात्री करायची होती की जर म्हातारीच्या मुलाला कधी आपल्या कृत्याचा पश्चात्ताप झाला आणि तो तिला शोधत आलाच तर तो त्याच्या आईला सहज शोधू शकेल. बस थांबताच वृद्ध आई उतरू लागल्या आणि तिच्या भोवती सर्व गोळा झाले. जेव्हा वृद्ध आई उतरल्या तेव्हा एका मुलाने तिचा हात धरला आणि म्हणाला की तो तिला एकटे सोडणार नाही. त्या क्षणी प्रत्येकाला तिच्याबद्दल सहानुभूती वाटत होती. मी म्हणालो की या मावशींना मी घरी घेऊन जातो. मी त्यांना आईसारखे ठेवेन. धीरज नावाचा एक तरुणही होता जो प्रामाणिकपणे म्हणत होता की तो वृद्ध आईंना घरी घेऊन जाईल. धीरज म्हणाला, माझी एक बहीण आहे, माझे आईवडील नाही. मी यांना माझ्या आईसारखे ठेवेन आणि त्यांची पूर्ण जबाबदारी घेईन. त्याचा आवाज प्रामाणिकपणा आणि आत्मविश्वासाने भरलेला होता. सर्वांनी एकत्रितपणे वृद्ध आईला धीरजच्या घरी सोडण्याचा निर्णय घेतला आणि सर्वांनी धीरजचा नंबर घेतला आणि गरज लागल्यास आम्ही तुला मदतही करू असे सर्वांनी सांगितले. आम्ही बसमधून उतरलो आणि एका गाडीत बसलो आणि धीरजच्या घराकडे निघालो. काही जण आपापल्या घरी निघून गेले.
जेव्हा आम्ही त्या मुलाच्या घरी पोहोचलो तेव्हा त्याचे घर लहान होते, पण व्यवस्थित नीटनेटके होते. त्याची एक धाकटी बहीण होती. त्यांचे पालक आधीच निधन पावले होते आणि ही दोन्ही भावंडे एकटीच राहत होती. त्यांच्या घरात अगदी काही मोजक्या गोष्टी होत्या. त्यांची परिस्थिती खूप गरीब वाटत होती. मी विचार केला की वृद्ध आई इथे कशी राहील. पण धीरजच्या चेहऱ्यावर दृढनिश्चय स्पष्ट दिसत होता. त्याने वृद्ध आईला आत नेले आणि तिच्यासाठी एक खाट आणली. मी तिला विचारले, मावशी, तुम्हाला इथे राहायला आवडेल का? ती म्हणाली, हो, मला इथे राहायला आवडेल. आम्ही सर्वांनी वृद्ध आईला जे काही हवे होते ते लगेच खरेदी करण्याचा निर्णय घेतला. म्हणून सर्वांनी जमेल तशी त्यांना मदत केली. आपापल्या खिशातून काहींनी 500 रुपये, काहींनी 1000 रुपये, काहींनी 200 रुपये अशी मदत केली. त्या पैशातून आम्ही तिच्यासाठी ब्लँकेट, औषधे, काही उबदार कपडे आणि काही स्वयंपाकघरातील भांडी खरेदी केली. धीरज शांतपणे उभा राहून सर्व काही पाहत होता. त्याला विश्वास बसत नव्हता की अजूनही या जगात माणुसकी शिल्लक आहे. धीरज म्हणाला, काळजी करू नका. तो या वृद्ध आईची स्वतःच्या आईसारखी काळजी घेईल आणि तिला कोणताही त्रास होऊ देणार नाही. त्याच्या आवाजात प्रामाणिकपणा होता आणि हे ऐकून आमच्या हृदयाला शांती मिळाली. यानंतर आम्ही तिची परवानगी घेतल्यानंतर निघू लागलो. तेवढ्यात वृद्ध आईने मला हाक मारली. मी तिच्याकडे गेलो आणि तिने तिच्याकडे असणारी एक चिठ्ठी काढली आणि माझ्या हातात दिली. मला आश्चर्य वाटले, कारण तिने ती चिठ्ठी लपवून ठेवली होती, जणू काही ते एक मोठे गुपित आहे. मी विचारले, आई, हे काय आहे? ती म्हणाली, आता ते पाहू नकोस, फक्त ते सुरक्षित ठेव. मी शांतपणे ती चिठ्ठी माझ्या खिशात ठेवली आणि निघून गेलो. सर्वजण निघून गेल्यानंतर मी ती चिठ्ठी खिशातून काढली. त्यावर लिहिले होते, सुभाष रोकडे, आणि खाली एक नंबर लिहिलेला होता. माझ्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले. जर आईकडे तिच्या मुलाचे नाव आणि नंबर होता, तर तिने आम्हाला आधीच का सांगितले नाही? आम्ही तिच्या मुलाला तेव्हाच फोन करू शकलो असतो. पण मग मला वाटले, कदाचित त्या आईलाच त्याच्याकडे परत जाण्याची इच्छा नसावी. मी विचार केला, जर मी कधी त्या भागात गेलो तर मी तो माणूस नक्कीच शोधेन आणि त्याला सांगेन की त्याने त्याच्या आईला प्रवासात कुठेतरी लांब सोडून का दिले होते. पण आज ती आई अशा ठिकाणी आहे जिथे तिला आदर, प्रेम आणि नवीन मुले मिळाली आहेत. स्वतःच्या मुलाने तिला सोडून दिले, पण ती आई आमच्यासाठी एक आशीर्वाद बनली आहे. म्हटल्याप्रमाणे सर्वांनी दरमहा काही ना काहीतरी सर्वजण धीरजला मदत करत होते. धीरज खूप प्रामाणिक निघाला. काही काळ असाच गेला, दिवस महिन्यात बदलले आणि मी माझ्या कामात व्यस्त झालो. मग एके दिवशी अचानक मला माझ्या गावी जावे लागले. ही एक तातडीची बाब होती, म्हणून मी प्रवासाची तयारी केली आणि निघालो. गावात पोहोचताच माझ्या मनात तोच विचार येत राहिला. तो माणूस कसा असेल ज्याने आपल्या आईला रस्त्यात सोडून दिले होते? त्याला आपल्या कृत्याचा पश्चात्ताप होत असेल का? माझ्या मनात एक वेदना होती की आई जिवंत असताना तिची मुले तिच्याशी अशी वागणूक देतात की शत्रूलाही ती दिली जाणार नाही. मी मनात ठरवले की जर मला तो मुलगा सापडला तर मी त्याला त्याची चूक नक्कीच सांगेन. मी गावाहून येताना त्या मुलाची चौकशी केली. दिवसभर मी त्याला शोधत राहिलो. मग गावातील मी एका वृद्ध माणसाला भेटलो. मी त्याला त्या म्हातारीच्या मुलाबद्दल विचारले आणि तो माणूस म्हणाला, बेटा, त्याला काय झाले आहे हे तुला माहीत नाही का? त्यांनी मला सांगितले की सुमारे 9 महिन्यांपूर्वी 25 तारखेला तो त्याच्या पत्नीसोबत घरी होता. त्याला विजेचा तीव्र झटका लागला आणि त्यावेळी त्याच्या पत्नीने त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, पण त्यावेळी ते दोघेही जागीच मरण पावले. हे ऐकून मला धक्का बसला, कारण अगदी 9 महिन्यांपूर्वी 25 तारखेला आम्हाला बसमध्ये ती वृद्ध महिला भेटली होती, जिच्या मुलाने ड्रायव्हरला तिला वाटेत कुठेही सोडण्यासाठी पैसे दिले होते. ज्या दिवशी तो त्याच्या आईला सोडून गेला होता आणि त्याच दिवशी त्याचे स्वतःचे आयुष्य संपले होते. या विचारानेच माझा थरकाप उडाला. मी बराच वेळ तिथे बसून राहिलो. त्यावेळी मला जाणवले की कधीकधी आईला दुखावणे हे खूप महागात पडू शकते. त्याच क्षणी मी ठरवले की मी तिला हे कधीच सांगणार नाही. मूल कसेही असले तरी ते एका आईसाठी मूलच राहते. कितीही वेदना झाल्या तरी आई आपल्या मुलाला कधीच वाईट ठरवत नाही. ती नेहमीच त्याच्यासाठी आशीर्वादच देत राहते. मी घरी आल्यानंतर तिला भेटायला गेलो तेव्हा ती बरी झाली होती. तिच्या चेहऱ्यावर समाधान दिसत होते. तिचे शरीर आता पूर्वीपेक्षा सशक्त वाटत होते. तिने मला विचारले, बेटा, तू तिथे गेला होतास का? तू माझ्या मुलाला भेटलास का? तो आनंदी तर आहे ना? मी हसून म्हणालो, हो, मी गेलो होतो. तो अगदी आनंदित आहे. अजिबात काळजी करू नकोस. तेव्हा ती म्हणाली, जर तो आनंदी असेल तर मीही आनंदी आहे. मला दुसरे काही नको. हे ऐकून माझ्या मनात एक विचित्र वेदना भरून आली. आजपर्यंत मला तिला सांगण्याची हिंमत झाली नाही की तिचा मुलगा आता जिवंत नाही. प्रत्येक वेळी मी तिला हेच उत्तर देतो की हो, तो अगदी आनंदात आहे आणि त्याच्या आयुष्यात व्यस्त आहे.
आणि हे ऐकून तिच्या डोळ्यात तोच प्रकाश चमकायचा. मला हे पाहून बरे वाटायचे. कधीकधी जेव्हा मी तिला भेटतो तेव्हा मी जगातील वेगवेगळ्या प्रकारच्या लोकांबद्दल विचार करतो. काही जण त्यांच्या आईंना ओझे मानतात, तर काही जण त्यांच्या वृद्ध आईंना स्वतःच्या जीवापेक्षा जास्त मान देतात. जेव्हा मी धीरज आणि त्याच्या बहिणीकडे पाहतो तेव्हा असे वाटते की माणूस कितीही गरीब असला तरी तो मनाने खूप श्रीमंत असतो. आणि ज्या घरात आईची सावली असते तिथे कशाचीच कमी नसते. काही दिवसांनी त्या मावशींना मी माझ्या घरी घेऊन आलो, कारण माझ्या बायकोची डिलिव्हरी झाली होती. आधी मला वाटले की कदाचित माझ्या पत्नीला ते आवडणार नाही, पण ती त्यांच्याशी अगदी प्रेमाने बोलत होती. हे पाहून मला खूप आनंद झाला. त्या मावशींनी माझ्या बाळाला आणि आम्हाला खूप आशीर्वाद दिले. ती आमच्या घरी आल्यापासून आमच्यात कोणतेही भांडण झाले नाही आणि सर्व काही व्यवस्थित झाले आहे. मी त्यांना आमच्या इथेच राहण्याचा आग्रह केला, पण त्या नाही म्हणाल्या. मी त्यांना निरोप दिला आणि ठरवले की मी नेहमीच त्यांची काळजी घेईन. मला माहीत होते की ती एकटी होती, पण ती कधीही कोणावर ओझे नव्हती. त्या दिवसानंतर मी माझ्या मनात निश्चय केला की मी नेहमीच कोणत्या ना कोणत्या आईची सेवा करेन, कारण जे त्यांच्या आईचा आदर करतात त्यांच्या घरात कधीही अंधार नसतो. तर मित्रांनो, आपल्याला ही कथा आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. श्री Swami samarth.